नमस्कार, Tuhi re majha mitva या सिरियलमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे ईश्वरी सकाळ झाल्यानंतर शुद्धीवर येते आणि ती पाहते अर्णव गाढ झोपलेला असतो. मग ती विचार करते ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अर्णवला द्यावी ते द्यावी कशी. त्याच्यासाठी अगोदर आईला भेटायला हवं, आईलाच विचारायला हवं की हे सगळं काय प्रकार आहे. त्या फोटो आठवल्यानंतर तिला ते क्षण आठवतात ज्या वेळेला अंजली म्हणाली होती की एक बाई आमच्या आयुष्यात आली आणि आमच्या आयुष्यात एकदम मोठा भूकंप येऊन गेला, आमची आई आम्हाला सोडून गेली. अर्णव सर तर त्या विषयावरती बोलायलासुद्धा तयार नाही. त्या दिवशी फक्त थोडासा विषय काय काढला तरी ते किती संतापले. जर त्यांना समजलं ती बाई माझी आई होती तर त्या कधीच आम्हाला माफ करणार नाही. त्यांचा तो संताप, तो क्रोध पाहिलेला आहे. त्यामुळे इथे ईश्वरीला खूपच भीती वाटत असते. तिला आता एकच ध्यास भरलेला असतो की पहिले जाऊन आईला भेटावं आणि मगच पुढच्या आपल्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला समजतील. ती विचार करते की अर्णव झोपलेला आहे तोपर्यंत आईकडे निघून जावं. मग ती भा खाली यायला निघालेली असते. इकडे खाली सगळेजण चहा पित असतात, गप्पा मारत असतात. वल्लवीच्या डोक्यात मात्र एकच गोष्ट असते की ह्या दोघांमध्ये काय विषय झाला असेल, दोघांनी फोटो पाहिले असतील की नाही, ह्या गोष्टीची तिला चिंता असते. आणि इकडे ईश्वरी एकटीच बाहेर आली याचा अर्थ दोघांमध्ये काहीतरी झालं असेल. ही एवढी सकाळी सकाळी कुठे निघाली असेल, बहुतेक अर्णवला समजलं असेल का, हा हा विचार तिच्या मनात येऊ लागतो. इकडे ईश्वरी हळूहळू खाली उतरण्याचा प्रयत्न करू लागते. तिला गरगरल्यासारखं होऊ लागतं. तापामुळे तिला फार विकनेस आलेला असतो. ती जिन्यावरनं खाली गडबडणार त्याच वेळेला तिथे राकेश जाऊन तिचा हात पकडतो. तिला सावरत सावरत खाली हळूहळू चला म्हणत आणू लागतो. ईश्वरीला आता सगळ्यांसमोर त्याला नाहीही म्हणता येईना. मामाचा मात्र संताप झालेला असतो आणि हळूहळू ईश्वरीला राकेश खाली घेऊन येत असतो. अर्णव वरतून हाक मारतो, मिस इंदोर खाली कशाला गेलीस? तर राकेश त्याला खुणवू लागतो, बघ तुझी इंदोरी जिलेबी माझ्या कशी जवळ आहे. असं खुणवल्यानंतर डोळ्यांनी अर्णवचा संताप होतो. घाईघाईने तो खाली येतो, ईश्वरीला आणि राकेशला दूर करतो. राकेशला धक्का दिल्याने सगळेजण शॉक होतात. अर्णव हा असा विचित्र का वागत आहे? अंजलीला तर खूपच राग येतो. अर्णव ईश्वरीला सावरतो, तिला विचारू लागतो, तू खाली का आलीस मला न विचारता? मी झोपलेलो होतो ना, मला उठवायचं तर. अंजली खूप संतापलेली असते की माझ्या भावाने माझ्या नवऱ्याचा असा अपमान कसा केला. इथे मामा मग सगळी बाजू सावरू लागतात. बहुतेक ना अर्णव झोपेत होता आणि त्याला ईश्वरी दिसली नाही म्हणून तो घाबरून खाली आला असेल, म्हणून त्याच्याकडनं हे असं घडलं असेल. राकेशही म्हणतो, तिला आधाराची गरज होती म्हणून मी आधार देण्यासाठी पुढे गेलो, बाकी विशेष असं काही नाही. आणि त्याच वेळेला अंजलीच्या मनामध्ये एकच गोष्ट घोंगावत असते की माझ्या नवऱ्याचा एवढा मोठा अपमान चिंटूने फक्त त्याच्या बायकोसाठी केला, त्यांना किती जोरात धक्का दिला, त्यांना किती वाईट वाटलं असेल. इथे ईश्वरीला अर्णव विचारतो, तू का खाली आलीस? तर ती म्हणते, मला माझ्या आईकडे जायचं आहे, आत्ताच जायचं आहे. तर अर्णव तिला नाही म्हणत असतो, तुझी तब्येत बरी नाही, अशा परिस्थितीत तुला आईकडे नाही घेऊन जाऊ शकणार, आत्ता नाही, तू थोडी बरी झाली की मग तुला मी नक्की उद्या घेऊन जातो किंवा आपण त्यांना इथे बोलवूया.
वल्लवी आता विचार करू लागते, बहुतेक ह्या दोघांनी फोटो पाहिलेच नाही, एकमेकांची किती काळजी घेत आहेत, त्या फोटोंचा शोध लावायला हवा त्यांच्या खोलीमध्ये, असं तिच्या मनात येऊ लागतं. अर्णव ईश्वरीला पुन्हा ते ती त्या खोलीत घेऊन जातो आणि खोलीत गेल्यानंतर आईशी फोनवर बोलतेस का म्हणून विचारू लागतो. तर ती नकार देत असते, नाही मला फक्त तिला भेटायलाच जायचं आहे, मला फोनवर नाही बोलायचं असं म्हणू लागते. तिचा एकच ध्यास असतो, मला माझ्या आईकडे जायचं आहे. आणि अर्णव मग तिचा टेम्परेचरने ताप चेक करू लागतो. ताप तर उतरलेला आहे, आता तू ठणठणीत बरी होशील, फक्त तुला थोडीशी आरामाची गरज आहे. मोबाईल घेऊन तो लगेचच नम्रताला कॉल करतो. थोडीशी नम्रतासोबत बडबड केली की तू लगेच बरी होशील असंही तो तिला म्हणू लागतो. आणि नम्रताला कॉल करून तो सांगू लागतो की तुमच्या सगळ्यांची इथे ईश्वरीला खूप आठवण येत आहे, तिच्याशी थोडा वेळ गप्पा मार, मग तिला बरं वाटेल असं म्हणत तिच्याकडे तो फोन देतो. ईश्वरी तिच्याशी काहीही बोलत नाही, फक्त हॅलो आणि हं हं एवढंच बोलत असते. हे जरा विचित्र नम्रताला वाटतं. नम्रता तिला विचारू लागते, काय झालं आहे, तुला आमची आठवण आली होती ना, तू तर बोलत तर काय नाही, तुला कशाला येईल आमची आठवण, तू तर तुझ्या नवऱ्यासोबत आनंदात आहेस असं म्हणत तिच्याशी मस्करी करत असते. पण त्या गोष्टीला कसलाही रिप्लाय इथे ती देत नाही आणि नंतर बोलूया असं म्हणत फोन ती अर्णवकडे देऊ करते. अर्णव मग तिच्याशी नम्रताशी गप्पा मारत असताना इथे मागे विचार ती करू लागते की आपल्याला आता आईला भेटायला जाऊ जाता येणार नाही किंवा तिला इथे बोलवताही येणार नाही, बहुतेक आता फोनवरतीच ह्या सगळ्या गोष्टी बोलाव्या लागणार. इथे अंजलीला टेन्शन आलेलं असतं की चिंटूने माझ्या नवऱ्याचा एवढा मोठा अपमान केला आहे, कसं धक्का दिला, कसं विचित्रपणे वागला आहे. ती तिच्या विचारात मग्न असते आणि तिच्याजवळ जाऊन लगेचच राकेश मोठ्यापणाने थोरपणा घेत लगेच म्हणू लागतो की काय काय विचार करते. तर ती म्हणू लागते की मी चिंटूला सांगणार आहे की तुमची माफी माग, त्याने फारच रूडली तुमच्याशी वागलाय, त्याने तुम्हाला धक्का दिला, ही गोष्ट काही मला पचलेली नाही आणि त्याच्या वतीने मीही माफी मागते आणि त्यालाही मी माफी मागायला लावणार असं म्हणत ती नवऱ्याशी गप्पा मारते. तर तो म्हणतो, अगं सगळेजण आपलेच आहे, आपल्या लोकांसाठी आपण हे थोड्या फार गोष्टी सहन करायला हव्या, एवढं तू विचार करू नको आणि तुझ्या मनाला समाधान वाटावं म्हणून आपण वाटलं तर मंदिरात जाऊया का. त्याचे ना नजर तिच्या कानातल्यांकडे, बांगड्यांकडे, तिच्या गळ्यातल्या सोन्याच्या वस्तूंकडे पडू लागते आणि त्या सोन्याच्या वस्तू पाहता पाहता त्याच्या डोक्यात एक विचार येतो की आता आपण ह्या गोष्टी जर चोरल्या तर आत्ता आपली चार लाखाची जी गरज आहे ती भागली जाईल. पण ती चोरायची कशी, तर मंदिरात तिला घेऊन जायचं, तिथे त्याची माणसं त्याने फोन करून बोलवलेली असतात आणि ते माणसं मग ते ते पोचल्यानंतर तिथे त्यांचीच वाट पाहत उभे असतात. इथे आता राकेश तिला मंदिरात घेऊन जातोय, ह्या गोष्टीचा तिला फार आनंद वाटतो, किती माझ्या नवऱ्याचं मोठं मन, तो सगळा अपमान विसरून माझ्याशी एवढं गोड वागतो, ह्या गोष्टीचा तिला इतका आनंद होतो. पण खरं तर राकेशला वेगळ्याच गोष्टीचा आनंद आहे की त्याला सोन्याच्या वस्तू मिळणार आणि त्याची जी काही गरज आहे ती इथे भागणार, म्हणून तो आनंदी होऊन तिला मंदिरात घेऊन जातो. कुणालाही घरात माहीत नसतं अंजली कुठे गेलेली आहे. इथे अर्णव चहा बनवायचं ठरवतो ईश्वरीसाठी, तर तो कसा बनवूया, तर तो नम्रताला फोन करून सगळी रेसिपी विचारत असतो आणि सगळेजण घरातले ऐकत असतात. बघितलं बायकोसाठी किती बदलला आहे अर्णव, असंही आजी म्हणते. कधी स्वतःसाठी पाण्याचा ग्लास घेतला नाही, बायकोसाठी चहा बनवायला निघाला आहे साहेब. नशीब थोर बाई, आपलं कुठे असं नशीब, असं म्हणत मामाही म्हणतात. अर्णव सरांच्या हातचा चहा मिळणं म्हणजे खरंच मोठं भाग्य नव्हे. आणि हे सगळं दृश्य बघायला ना अंजली हवी इथे. लगेचच आजी इकडे आपल्या आकाशला म्हणू लागते की तू पटकन जाऊन अंजलीला बोलवून आण. अंजली हे सगळं बघेल ना तिला खूप आनंद होईल. आणि आता सगळेजण अर्णव चहा बनवते म्हणून सगळे इतके खुश असतात, आश्चर्य वाटत असतं. आणि पटकन आकाश जाऊन अंजली ताईला बोलवायला गेलेला असतो. आजी इथे आपल्या अर्णवची टांग खेचण्याचा प्रयत्न करते, त्याच्याजवळ जाऊन म्हणू लागते, एवढा मोठा माणूस चहा बनवतोय तोही बायकोसाठी, कसं वाटतंय, खरंच किती नशीब हा तिचं, तिला नवरा चहा बनवून देतोय. तर मामा आणि आजी चिडवते. हे पाहिल्यानंतर अर्णव त्यांना म्हणू लागतो, तुम्ही माझी मस्करी करतायत का, टांग खेचायला आले तुम्ही दोघंजण इथे. मग दोघेही हसू लागतात आणि ईश्वरीचं मन जिंकण्याचा प्रयत्न इथे अर्णव करतो. हे पाहून आजीला खरंच खूप छान वाटतं. तुझ्यात झालेले हे बदल मला खूप आवडत आहे, असे आजी म्हणते. सगळेजण तिकडे किचनमध्ये बोलत आहेत. तर इथे वल्लवी ह्या गोष्टीची संधीचा फायदा घेत लगेचच ईश्वरीच्या खोलीत जाऊन फोटो कुठे आहे ते शोधून काढणार आहे. कारण वल्लवीला माहिती आहे की ईश्वरीने फोटो पाहिले ते अर्णवला तिने दाखवलेले नाही. इथे मंदिरामध्ये राकेश अंजलीला घेऊन जातो. अंजली आणि ते दोघंजणं गुंडांच्या तावडीत सापडतात. गुंड राकेशला मारू लागतात, अंजलीला धमकवू लागतात. अंजली म्हणते, माझ्या नवऱ्याला मारू नका, तुम्हाला जे हवं असेल ते मी सगळं देईल. ती हातातल्या बांगड्या, गळ्यातलं, कानातलं सगळं काही काढून त्या गुंडांच्या हवेली करून टाकते आणि गुंड तिथून निघून जातात. थोड्याच वेळाने तिथे राकेश जातो, त्यांचे पैसे त्यांना देतो आणि दागदागिने स्वतःकडे पुन्हा घेऊन घेतो. आता ह्या सगळ्या दागिन्यांना विकून आपली जी चार लाखाची न गरज आहे ती आपण भागवून टाकू, ह्या गोष्टीचा त्याला आनंद होतो. तितक्यात तिथे अंजली रा राजेशला हाक मारते. राजेशच्या हातनं तो रुमाल खाली पडतो ज्यात दागिने बांधलेले असतात. अंजली थोडी पुढे जाते, पटकन तो खाली वाकतो आणि ते दागिने उचलून खिशात घालत असतो. त्याच्या खिशात घालताना अंजली पाहते की हा खिशात काहीतरी घालत आहे. इथे तिला थोडंसं डाऊट येतोय की ती घरी गेल्यावर चेक करणार का त्याच्या खिशात काय आहे. इथे वल्लवी ईश्वरीच्या खोलीत जाऊन ती झोपलेली आहे हे पाहून दागे तिच्या कपड्यांच्या कपाटात फोटो शोधू लागते आणि त्याच वेळेला अर्णव तिथे ईश्वरीसाठी चहा घेऊन आलेला असतो. वल्लवी आपल्या कपाटात काहीतरी शोधते हे पाहिल्यावर त्यालाही आश्चर्य वाटतं आणि तो विचारू लागतो, मामी तू काय करत आहे? तर ती पटकन मागे वळून पाहते. तिच्याकडे रागा रागाने आता मामाही पाहत आहे. कुणाच्या कपाटात तू असा कसा हात घालू शकते, काय करत आहे? ह्या गोष्टीचं उत्तर आता मामी काय देणार? चला तर मग चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.